तर आता आपला इथलं नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
बाळासाहेब लक्ष्मण झंझने, राहणार सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर, आता हे तुम्ही मिल्क चार्जर वापरताय?
हा मिल्क चार्जर वापरते आपण.
बर, किती दिवस झालं वापरताय?
आता ही साधारण पाच ते सहा महिने होत आले, जवळजवळ आपले चार पाच बादल्या होत आले ते.
बर बर, पाच सहा महिने. बर, किती जनावरं आहेत तुमच्याकडं?
आता ही जवळजवळ पंधरा ते सोळा आहे ती, जवळजवळ सहा पाच सहा दुधाच्या गाय आहेत त्या आणि बाकी छोटी कालवड आहे ती.
बर बर, हा, बर बर, मिल्क चार्जर का वापरता तुम्ही?
नाही, मिल्क चार्जरने ह्यांना चांगलं ही होत आहे, म्हणजे पचनक्रिया चांगली आहे आणि दुधाला बी वाढ आहे आणि त्यात फॅट बी वाढते, एक तीन चार पॉईंट पावतर फॅट बी वाढ आहे असं आहे.
बर बर, हां हां,
त्यामुळं चांगला म्हणजे रिझल्ट बी चांगला आहे आणि आपल्याला अनुभव आल्यामुळं आपण ही चालू केलं ती बंदच नाही केलं.
बर बर. आणि गायमध्ये काय फरक झाला तुमच्या?
नाही, गायमध्ये जरा चमक आहे, तुम्ही बघू शकता आता की चमक म्हणजे की चांगली तयार झाल्यासारखीच वाटते.
हां हां, आता ह्या गायची काय म्हणजे कधी व्यालेली आहे काय?
ही आता व्यालेली साधारण एक तीन महिने तीन महिने झालेला आहे.
तीन महिने झाले.
हा, तरी अजून दहा दहा लिटर दूध चालू आहे, वीस लिटर दूध चालू आहे ते.
बर, मग आता अशी कोण म्हणेल का तीन महिने झाले व्यालेली गाय?
नाही, आता ही मिल्क चार्ज
तिची तब्येत जर बघितली तर आता गाभण असल्यागत दिसते.
नाही का आपण नाही अजून, आता भरली, भरायची हिला, आजच भरायची बघा, आजच माझा वय.
<laughs> बर बर बर,
हे काय झालं, मागल्या बरेच दोन बाऱ्या आलेली, पण आपल्याला डॉक्टरच्या अभावी आपल्याला म्हणजे लक्ष न दिल्यामुळं भरली नाही गेली नाही, नाहीतर आजच आता डॉक्टरला फोन केलाय, आज डॉक्टर येतील हिला सिमेस.
म्हणजे असं म्हणजे स्किन मध्ये काय बदल झाला
स्किन मध्ये ही पूर्ण बघा ना चकाकीच, आता ही जवळजवळ एक महिना झाला धुतलेली नाही ती.
असं ना? बर, तरी सुद्धा म्हणजे असं आ काल धुतल्यागत दिसते म्हणजे.
हा, नाही एकदम चकाकी आणि पूर्ण केस आहे ना सगळी मोठी केस गेली आणि एकदम प्लेन बघा कसं आहे, एकदम मऊच एकदम, म्हणजे असं आहे.
हा, मो हा हा हा
आता ही बघा दुरळ आहे किती धुतलेलं नाही, महिना झाला कंप्लीट धुतलेलं नाही ते.
हा,
आता आता बेंद्राला उद्या परवा आता धुवून घ्यायची ती, म्हणजे स्वच्छ आहे ती.
बर बर बर
ही बघू शकता ही बी, आणि दुधाला बी चांगली तीन चार साधारण बघा दोन एक लिटरच्या आसपास दूध जादा देतात आणि लेवल सोडत नाहीत महत्वाचे
बर, दोन दोन तीन लिटरनं दूध जास्त देतात
जास्त, आणि लेवल नाही सोडत. तुम्ही मिल्क चार्जर जर असेल तर लेवल आहे ना सोडत नाही ती.
बर, हा, बर बर बर
आता ही मिल्क चार्जरमुळे आपल्याला चांगला रिझल्ट आहे आणि आपण त्यामुळे बंद केले.
बर
आता आपल्याला पंचवीस किलोची बॅग आपल्याकडे इथं नव्हती उपलब्ध, पण आता तुम्ही उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे बरं आता आपल्याला काय अडचण नाही.
बर बर, हम्म हम्म हम्म. म्हणजे तुम्ही असं खंड पडून देत नाही अजिबात.
हा, नाही खंड पडूनच आता नाही दिवस.
आता तुमचं गायचं शेण जर बघितलं असं तर कसं
शेण बघा ना चकाकी आहे आणि पातळ येत होतं ते आता घट्ट येते.
घट्ट अशी पवटी पडती म्हणजे, हा, नाहीतर असं म्हणजे बघितलं तर असं शिंतोडे उडत्यात
हा हा एकदम नाही नाही, इतकं घट्टच शेण आहे आता, म्हणजे ठीक आहे, पूर्ण चकाकी आहे,
हा आता आता सर हे जर बघितलं आत्ताच बघा अं, गायनं शेण टाकलेलं आहे.
ताजच शेण आहे.
हा, कसं दिसतंय म्हणजे
नाही, एकदम चकाकीच आहे.
तुमचं खाद्य जे आहे ते आता मुरघासाचं आहे, तरी सुद्धा गायचं शेण बघा कसं असं चकचकीत आहे, म्हणजे तेल लावल्यागत आहे पूर्ण.
हा हो, मोरगास आहे, चकचकीच आहे. हा नाही, याचा चा ही पचन आणि चांगलं ही व्हायला एक नंबर आहे.
कसं? हा बर
गुरांना आहे ना पचन होण्यासाठी खास ह्याचा भारी रिझल्ट आहे. नाहीतर आहे ना आता गायांना खाणार कमी किंवा आता बघा इतकं वातावरण हे तरी पी पाणी बिनी फुल पिणार.
हा बर भरपूर पिते पाणी.
हा, आणि दुधाला लेवल कमी नाही,
हा हा म्हणजे पचनक्रिया क- सुधारलेली वाटते का तुम्हाला कशी?
चांगली. हा नाही, पचनक्रिया उलट सुधारली आणि याच्यावर जी चकाकी नव्हती ती चकाकी आहे.
हा बर
तुम्ही आता जरी मी एक पंधरा जर दिवस बंद म्हणजे ही बंद केलं ना तर लगेच चकाकी बी कमी होणार आणि हेच आहे ना ही पक पूर्ण हडकत दिसते याची, बरकडे दिसायला सुरुवात होणार लगेच.
बर बर असं ना. बर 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 म्हणजे तब्येत डाऊन होती.
हो, डाऊन होते. एकदा ह्यांना ही जर मिल्क चार्जर जर चालू असेल ना तर ह्याचा रिझल्ट आणि ही तुम्ही बघू शकता की चकाकी गुरांना एक नंबर रिझल्ट आहे याचा.
हम्म हां बर बर
नाही तर दुसरं नाही. आता आपण ज्यावेळेस आता कालवडांना बंद केलं ना मी, तर बघा कालवडांचं की थोडं थोडी खराब झालेत, कारण म्हणजे खायला ती तेवढी खात नाहीत.
बर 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 हा हा म्हणजे
जेवढं हे मिल्क चार्जर असलं ना ही त्यानं आहे ना पूर्ण दावणीत काय ठेवत नाहीत, साफ करून टाकणार सगळं स्वच्छच.
हां बर बर हां हां बर म्हणजे मिल्क चार्जरमुळं तुम्हाला भरपूर फायदा झाला आहे.
नाही, भरपूर फायदा आहे, चांगला फायदा आहे.
हां आणि गायांचे म्हणजे असे वर्तणुकीत काय बदल वाटतो का तुम्हाला?
नाही, वर्तणुकीत म्हणजे कसं आहे की एकदम शांत.
हां हां हां
आता बघा पाणी पाजल्या ना की निवांत शांतच राहणार. एकदा बसलं की तीन वाजताच उठणार, तीनला आम्ही खाया टाकतो.
बर
तीनच्या नंतर खाया टाकलं की एक रतीब ठेवतो थोडासा, रतीब ठेवला की धारा काढून घेतो पाच साडेपाचला आणि परत निवांत, परत काय खायला नाही काही नाही.
बर हं. मिल्क चार्जर वापरायच्या अगोदर कशी गायांची म्हणजे वर्तणूक कशी होती काय?
नाही, ती एकदम खराब राहतेत मग, खराब होत्याच खराब.
बर
पण मिल्क चार्जर पासून आहे ना दूध आणि गाभण राहायला बी आता ही एक दोन भरलेले आहेत बघा, ही एक गाय आणि ही ह्या दोन्ही भरले त्या, की यांना साधारण एक महिना झाला ला म्हणजे पहिल्या सेमेसला गाभण बी राहिलेत.
हं, हं, हं. बर हं, हं. बर पहिल्या सिमेंटलाच.
हा, या दोन्ही राहिल्या गाभण. आता ती पलीकडची आणि ही नाही.
मग ह्याच्या पाठीमागं काय तुम्हाला म्हणजे ह्याच्या पाठीमागं
आता गेल्या वर्षी गाभण राहिलाय ना त्यांना बराच मला साधारण तीन चार तीन चार सिमेस भरली होती.
भरली होती.
आता पण काय झालं, आता ह्या बारीस आहे ना ह्यांना पहिल्याच भरलंय, मी दोन मास सोडून दिले आणि दुसऱ्यांदा भरलंय की आता पूर्ण तेवढ्याच ह्याच्यावर राहिलेत, गाभणच राहिलेत.
बर
आता ह्या दोन राहिलेत, ह्यांना मागल्या बारीस भरलं नव्हतं, आता आधीच
असं. मग त्यांना चार चार वेळा पहिलं भरावं लागत होतं,
नाही भरल्याच होत्या. गेल्या वर्षी चार बाऱ्या मी भरल्या होत्या.
आता ह्या वेळेस एका वेळेच
नाही, एका वेळेस ह्या दोन्हीला गाभणच आहेत आता, म्हणजे एक एक महिन्याचा महिना होत आला ह्यांना.
असं ना. म्हणजे एकदा सिमेंट भरलं की गाभण राह
राहिल्यात, गाभणच राहिले त्या. आता ह्या दोन फिक्सच राहिले त्या. आता ह्या दोन त्याच्या बरोबरच चालत्याच ह्या चारी बी सगळ्या पूर्ण, पण ती पलीकडची आणि ही आता आज भरायची ती ही बसलेली आणि ही समोरची.
बर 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 हां हं. बर बर म्हणजे आता
त्याच्यामुळं गायांचं तेज वाढलं ना, फरक पडला दिसायला, तेज लय तेज वाढलं.
बर बर
तर असं इतकी चकचकी नव्हती त्यांच्या.
तुमचं नाव सांगा बरं.
बबन मुगटाव झणझणी
बर बर. आता तुम्हाला काय बदल वाटतोय कसं?
ह्याच्यात अहो चकचकी आली का, जे केस होतं का मोठं ते सगळं बारीक झालं, एकदम चकचकी आली गायांना.
हां. चकाकी आली.
हो, लय फरक.
बर बर. आणि हां
मी त्याला सांगितलं, म्हणलं ती बंद करू नको अजिबात, पेंड कमी चारली तरी चालते, पण ती असलं की
बर बर.
रतीब थोडा कमी दिला तरी
हां हां.
रतीब कमी चालते दिला तरी
र- रतीब कमी चालतोय आणि तुमची रेग्युलेशन दुधाची जी आहे वाढ होती काय?
वाढ होती उलटी, कमी होत नाही. नाही तर पडायची वाढायची, नसलं की कमी पडणार, पण आता नाही,
बर. हां. आता अजिबात. हां हां.
बरंच नव्हतं, कारण दूधच कमी द्यायच्या ना त्या, आणि खाद्य कमी लागतं या.
बर. खाद्य कमी लागते.
ती जी चारत्यात ना
खाद्य कशामुळं मामा कमी लागत असेल?
ते तुमचे ती मिल्क ती आहे ना पावडर, पाणी पिते जास्त.
हां. मिल्क चार्जरच्या हां पाणी पितात.
हा, पाणी जास्त
आणि त्याचं जे आहे का नाही, त्याचं जे शेण बघा तुम्ही जर बघितलं तर असं देशी गायगत येते.
चांगलं शेण बी चांगलं,
हा पचन होतंय ना.
हां.
असं पाताळ बिताळ हे असं नाही, तर ला फोकाळल्या लागल्या डा ढाळल्या त्यांची लय तसा त्रास होता, ती बंद झाला.
हम्म.
ती तुम्ही जास्त वापरा ह्याला तर म्हणलं.
तो बंद झाला. हां हां. जास्त म्हणजे जेवढं तुम्ही जास्त वापरसाल किंवा रेग्युलेशन ठेवचाल तेवढा त्याची जी आहे का ना पचनक्रिया सु
हा, बंद तर कधीच नाही, चार दिवसाकडे बंद नाही व्हायला पाहिजे, एक शिल्लक ठेवा आणून, पण बंद झालेला त्या काळ
हां हां हां. ती
नाही आता बंदच नाही ना, बरेच दिवस झाले बंद नाही.
भरून निघत नाही पुन्हा. ती चार दिवस बंद बंद ठेवलं की आठ दिवस धोका बसतो या.
आठ दिवस धोका बसतो म्हणजे रेग्युलेशन ठेवलं पाहिजे.
ठेवलं पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्यांनी रेग्युलेशन ठेवलं पाहिजे त्याचं.
नाही नाही, ही कसं आहे, मग सोन्याचं डाग आहे पण त्याची वजन नाही होती, म्हणून म्हणायचं परवडा.
हां हां. आणि ही आता दुसरं बाजारातलं मिनरल मिक्सचर वगैरे चारतात त्याच्यापेक्षा हे कसं ब वाटतंय?
परवडा काय झालं? हो, हे चांगलं आहे ना, हे पॅक आलं, ह्यात काय येतं, हे त्याच आलं ना.
हां हां. बर.
आपण मिनरल मिक्सचर अजिबात चारतच नाहीये.
हां हां हां.
हे आपल्याला फक्त ही मिल्क चार्जर आणि मकाचा भुसा हे दोनच असतात आपल्याला.
हां हां.
अहो, ही ज्यादा वापरलं का नाही, ह्या बारक्या कालवणाचं लई कात बदलल, ह्यांना सकाळ उली उली टाका तुम्ही पेंडीतनं.
बर. हं.
आता कालवडांनाच बंद केलंय तर ती लगेच ही झाली
बरोबर.
हा, मग जास्त मी म्हणलं की आता त्या कालवडाने ह्याच्या कातीला फरक आहे, ती वाज खाते ते फरक पडलाय.
कालवड
हं, हं, हं. म्हणजे गा बारक्या कालवडांना सुद्धा
मोठ एवढं टाकलं तरी फायदा आहे त्याचा,
पाहिजेच.
फायदा आहे त्याचा.
त्याची कातच बदलती. ही जी वाण आहे का ना, ही वाण ती नाही चारल्या येत ना, राहत नाही वाण.
बरोबर आहे. हां
नाही नाही, ही जी पूर्ण चकाकी आहे का नाही का अशी ही ना एवढी प्लेन नाही, अशी केस वाढलेली ते
हां हां. बर.
हो,
काही झाले. आता ही बाय ही कसं आहे एकदम प्लेन मध्ये.
<laughs> म्हणजे असं तुम्ही असं पूर्ण घासून काढले का आहे पूर्ण?
हा हे काय असं पूर्ण म्हणजे केस नाही, नाहीतर अशी एवढी हिकंड असलेली एवढी केस चार चार बोट अशी, पण केस आहे का कुठं दिसतच नाही.
हां हां.
एकदम एकसारखी किन.
स्किन म्हणजे एकसारखी राहती, चकाकीत राहते.
आणि ही काय होतंय चकाकी येते यांना
हां हां.
त्यांचं तेज आहे ते तेज वाढतंय या.
न धुतल्या आता महिना झाला धुतलेलं नाही त्या गाया.
तेज वाढत.
बरं का, तेज वाढतंय त्यांचं.
हा, तेज वाढतंय.
तेच पचन पूर्ण झाली ना की त्यांना ऑटोमॅटिकच पचन चांगलं झाल्यामुळं ही
हां
रक्तवाढ होणार ना.
तेज आहे ना यांना चांगलं राहतंय आणि त्यांचं खाणं ही एकदम व्यवस्थित आता शांत आहे.
हां
अजिबात ते काहीच ही करत नाही ती.
हम्म हम्म हं.
आता पाणी पाजली ना दिवस बसणार आरामशीर, तीन वाजताच उठणार. त्यांना माहिती तीनला खाया टाकतो आम्ही,
बर.
घड्याळात ना बघता तीनला उठणार, खाया घालणारच आहे आधी.
तीन ते हा तीनला आवाजच देतात.
पहिलं जे तुमचं मिनरल मिक्सचर चारून हाडातली अं, झीज होत होती, हाडाची झीज, आणि त्याच्यापासून दूध तयार होत होतं किंवा चरबीपासून.
हा बरोबर आहे.
ते आता आपलं पचनक्रिया सुधारल्यामुळं का नाही दूध हे जे आहे ते चाऱ्यापासून तयार होते.
हा दूध बरोबर आहे की.
हा,
हा नाही ते खरं आहे,
म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला हे जे आहे चमक जी म्हणताय तुम्ही ती त्याच्यामुळे दिसतीये.
बरोबर आहे. आणि दुधात बी आपल्याला चांगला फरक पडला ना, लेवलच नाही सोडत.
हं हं
नाहीतर मी आता पहिलं आहे ना आपलं ही नव्हतं चालू अगोदर, जरा वातावरणात जर बदल झाला की लगेच पाच सहा लिटरनी दूध कमीच देणार.
हं हं कमी देणार.
पण आता आहे ना लेवल नाही सोडत, लयत लय एक दोन लिटरचा इकडे तिकडे फरक पडतो, पण जास्त फरक पडत नाही, लेवल धरून राहते.
हं बर बर बर. आणि डेअरीवाले तुमची ज्या ठिकाणी दूध घालता ते काय, त्यांचा काय अनुभव काय सांगतात का तुम्हाला?
नाही आपल्याला आता एवढं दूध आहे ना तरी आपल्याला साधारण फॅट आता जास्त दूध आहे. एक नवीन गाय आल्यामुळे ती फॅट थोडी तीन सात लागते आपली, तीन सात.
बर. हं हं
आणि डिग्री साधारण मला वाटते साडे सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास आहे आपलं, म्हणजे आता आहे.
बर बर.
आणि तर ह्याच्या अगोदर मला चार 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 पाच अशी फॅट होती माझी.
हं हं बर
मग आता दूध आहे साधारण ही पंच्याऐंशी लिटर, ए पंच्याण्णव लिटर
बर बर बर.
आत्ता दूध चालू आहे.
असं.
हा तरी आता एक व्यायला झाली या, आता तिला बी चालू या.
बर बर
शेण बिन नाही तर नुसतं पहिलं बरबटीची यायची, नुसतं पाताळ ना.
बर. असं सगळं पोटी येते.
आता सगळं पोटी असती.
हं. म्हणजे कुठल्याही गायची बघितली तरी अशी.
हो कुठल्या गायचं बघा, ही काय ही ही आता ही दुधाव नाही, ही गाभण आहे.
हां हां म्हणजे असं चमक जे आहे त्याला ते प्लास्टिक कागद अं, बसवल्यागत, आवरण, प्लास्टिक कागदाचं आवरण असल्यागत दिसते आणि अशी
आवरण, हा आवरण असल्यासारखं. हा ही काय ही बघा चमक बिमक कशी आहे बघा, आहे का.
चमक जोरात आहे.